नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय आमचे चॅनल चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला करून सपोर्ट करावा आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती एकोणीस हजार सातशे क्विंटलची कांद्याला भाव भेटला आहे किमान दर सातशे रुपये कमाल दर तीन हजार पाचशे तीन रुपये सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये असे होते पिंपळगाव बसवंत येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजार भाव